सर्वांना सारखा सुटला. एक सुट्टीला जाग्यावर राहिला. चौघ जण पळायला लागले. चार गाड्यात लढत चालवले. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? इकडा सोन्या बुलेट मधी पिस्टन आणि लक्ष अतिशय सुंदर आणि बाजी मारली. अहो बैलगाडीचं शर्यत क्षेत्र फक्त कमी कुणाला लेखायचं नाही आणि कमी समजायचं नाही. मुख्या बिचाराला सगळं काय कळतं, कसं पळायचं, कुठं पळायचं आणि मालकासाठी पळायचं सांगायचं नाही. जेवढं कष्ट आपण घेतलं त्या सगळ्या कष्टाचं चीज आता झालं.
काळेश्वर महाराज की हर बोलो हर हर
जय. महादेव. बघा दिवस हा प्रत्येकाचा या सोन्याला मध्यंतरी नाकारत होते, परंतु त्या सोन्या आणि बुलेटनं काय करून दाखवलं. निकाल गेला कॅमेऱ्याकडे, कारण पड्या लढत दिली लक्षानं आणि पिस्टननं. दोघापैकी एक नंबरचा मानकरी कोण ठरला?